नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, काल राज्यामध्ये तिसऱ्या टप्प्यासाठी मतदान झालं. हे मतदान ज्या ज्या मतदारसंघात झालं त्यापैकी बारामती हा मतदारसंघ त्यात समाविष्ट होता आणि सगळ्यांचं लक्ष हे बारामती मतदारसंघाकडे लागलेलं आहे. बारामतीमध्ये काय होणार असाच प्रश्न विचारला जातोय आणि त्या प्रश्नापासून तुमचं आमचं मन दुसरीकडे वळवण्यासाठी मीडिया मतदान कमी झालं, मतदान कमी झालं असा नरेटिव्ह सातत्याने मांडायला लागले. पहिल्या दोन टप्प्यातही मीडियाने हाच नरेटिव्ह मांडला होता की मतदान कमी झालं त्यामुळे मोदींना धोका आहे. तिसऱ्या टप्प्यातही तेच झालं. पण मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं लक्ष ज्या बारामती मतदारसंघाकडे त्या मतदारसंघात काय होणार, तसं बघितलं गेलं तर हा प्रश्न आपल्याला अवघड वाटतो, कठीण वाटतो, पण तितका तो कठीण नाहीये मित्रांनो. त्याचं उत्तर खुद्द राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते sharadpawar यांनीच देऊन टाकले. बारामती मतदारसंघात काय होणार हे sharadpawar अप्रत्यक्षरित्या मांडून मोकळे झालेले आहेत. पवारांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत त्याचं उत्तर दिलेलं आहे आणि ते उत्तर असं आहे मित्रांनो की बारामती मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांची जागा धोक्यात आहे. खोटं वाटतंय तुम्हाला मित्रांनो, तर ऐका, त्या वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत sharadpawar म्हणतात की काँग्रेस आणि आमच्या पक्षात फरक नाही, वैचारिकदृष्ट्या आम्ही सुद्धा नेहरू आणि गांधी यांच्या विचाराचे आहोत आणि त्यामुळे एकदा का निवडणुका संपल्या की अनेक प्रादेशिक पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात. ही मुलाखत मित्रांनो मतदानाच्या एक दिवस अगोदर sharadpawar यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेली आहे आणि त्यात पवार स्पष्ट सांगतायत की आमचा आणि काँग्रेस यांच्यामध्ये वैयक्तिक दृष्ट्या कोणताही फरक नाहीये, वैयक्तिक नाहीये आणि तसंच वैचारिकही फरक नाहीये, आम्ही एकाच विचाराचे आहोत. त्यामुळे निवडणूक संपली, म्हणजे ही लोकसभेची निवडणूक संपली की आम्ही काँग्रेसमध्ये विलीन होऊ. आहे की नाही गंमत मित्रांनो? sharadpawar यांच्या या वाक्यामध्ये बारामती मतदारसंघात काय होणार याचं गुपित दडलेलं आहे.
sharadpawar यांनी काँग्रेसपासून फारकत घेतली, ती फारकत सोनिया गांधी यांच्या विदेशत्वाचा मुद्दा उपस्थित करून घेतला. सोनिया गांधी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्ष झाल्या आणि एका विदेशी महिलेसोबत आपण एकाच पक्षात राहणार नाही असं म्हणत पवार वेगळे झाले आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केली. पण पवार ते पवार आहेत मित्रांनो, कोलांटउड्या कशा मारायच्या हे पवारांपेक्षा चांगलं कोणीही जाणत नाही. आणि पवारांनी कोलांटउडी मारली आणि त्याच काँग्रेस पक्षाबरोबर आघाडी करून महाराष्ट्रातील सत्ता मिळवली, 2 टर्म सत्ता मिळवली. आणि त्यानंतर भले sharadpawar हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नावाखाली वेगळे असले तरीही ते काँग्रेसच्याच पंक्तीला बसलेले हे आपण अनेक वेळा पाहिले. पवारांना पत्रकारांनी काही लोकांनी प्रश्नही विचारला की तुम्ही जर काँग्रेस सोबत आघाडी करता, काँग्रेस सोबतच जाण्याची भाषा करता, तर मग तुमचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन का करू शकत? आणि त्यावेळेस पवारांनी नकार दिला होता. आमचा प्रादेशिक पक्ष नाही, आमचा राष्ट्रीय पक्ष आहे आणि त्यामुळे आम्ही काही त्या काँग्रेसमध्ये विलीन होणार नाही असं पवारांनी वारंवार सांगितलं. पण मित्रांनो, दरम्यानच्या काळात पवार कुठेतरी अशी एक पुडी सोडायची की पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार की काय अशी चर्चा सुरू व्हायची. पवारांनी ती पुडी सोडली की चर्चेला ऊत यायचा, मग पवार पुन्हा त्याचा इन्कार करायचे. हे मागच्या काही वर्षात आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. नेमकं तेच आताही होत आहे का? तर मित्रांनो, आता परिस्थिती वेगळी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटलेला आहे. दादांकडे, अजित दादांकडे मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ ही निवडणूक निशाणी गेलेली आहे. पवारांचा गट, जो शरदचंद्र पवार हा गट आहे राष्ट्रवादीचा, तो जो गट आहे तो आता राष्ट्रीय पक्ष राहिलेला नाहीये. कारण राष्ट्र स्तरावर आपलं अस्तित्व पवारांना अजून सिद्ध करता आलेलं नाही आणि भविष्यातही ते सिद्ध करू शकतील का याची शक्यता कमी आहे. अशा वेळेस पवार म्हणतायत की प्रादेशिक पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होतील, त्यावेळेस हे लक्षात घेतलं पाहिजे की पवारांच्या मनात काहीतरी शिस्त आहे. आता हे सगळं रामायण तुम्हाला सांगून झाल्यावर तुम्हाला प्रश्न पडेल की मग याचा आणि बारामती हरण्याचा काय संबंध? तर 100% संबंध आहे मित्रांनो.
बारामती हरली तर आपली लेक सुप्रिया सुळे हिची भविष्याची तरतूद काय, हा सगळ्यात मोठा यक्ष प्रश्न सध्या शरद पवारांच्या समोर आहे. राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर चालू शकेल इतकी काही सुप्रियाताईंची क्षमता नाहीये. दुसऱ्या बाजूला मित्रांनो, शरद पवारांच्या गटातही अनेक दिग्गज नेते आहेत, ते सुप्रियाताईंना पुढे जाऊ देणार नाहीत हे पवारांना नक्की माहिती. अशा वेळेस सुप्रियाताई नेमक्या काय करणार किंवा काय करू शकतात याबद्दल पवारांच्या मनातच गोंधळ उडालेला असू शकतो. आणि मग हा गोंधळ पवारांना हे वाक्य बोलायला कारणीभूत ठरलाय का? प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील, आमची आणि काँग्रेसची वैचारिकदृष्ट्या कोणत्याही मतभेद नाही, उलट आमचे विचार एक आहेत, असं ज्या वेळेस पवार सांगतात त्यावेळेस आमचा पक्ष भविष्यात काँग्रेसमध्ये विलीन होईल हे ते स्पष्ट करतात. आणि काँग्रेसमध्ये का विलीन करायचं तर त्याचं सगळ्यात मोठं कारण ते म्हणजे आपली लेक सुप्रिया सुळे हिची भविष्याची तरतूद करण्यासाठी काँग्रेसमध्ये विलीन करायचं. जर सुप्रिया सुळे या लोकसभा निवडणूक ज्या बारामती मतदारसंघातून त्या लढतायत त्या जर जिंकणार असतील तर पवारांना हे बोलण्याची वेळच आली नसती. कारण सुप्रियाताईंचं sharadpawar गट म्हणून एक वेगळं अस्तित्व राहिलं असतं. त्या किमान पुढचे 5 वर्ष तरी खासदार राहू शकतात. पण या निवडणुकीमध्ये सुप्रियाताई हरल्या तर त्यांचं खासदारकी पद हे जाणार आहे. आणि अशा वेळेस सुप्रियाताईंना त्यांच्या राजकीय भवितव्याची चिंता असणारच आहे. त्याही पेक्षा एक बाप म्हणून शरद पवार यांना आपल्या लेकीच्या भविष्याची चिंता. पक्ष जर पूर्णतः काँग्रेसमध्ये विलीन केला तर निदान तिथे कोणीही कॉम्पिटिटर नसणार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुप्रियाताईंची काँग्रेस मार्फत किमान राज्यसभेत तरी व्यवस्था लागू शकते हे पवारांना पक्क माहिती. आणि त्या कारणासाठी जे ग्राउंड तयार करावं लागतं ते ग्राउंड पवारांनी या एका वाक्यातून तयार केलेलं आहे.
आणि ही खरी गंमत आहे मित्रांनो. पवार बोलतात पण स्पष्ट बोलत नाहीत. पवार कोड्यात टाकलेलं बोलतात आणि ते कोडं आपण समजून घ्यायचं असतं. त्या कोड्यातले शब्द नाहीत पण भावना समजून घ्यायच्या असतात आणि त्या भावना हे स्पष्ट सांगतायत की बारामतीत सुप्रिया सुळेंचं काही खरं नाहीये आणि त्यांची खासदारकी गेली तर मग भविष्याची त्यांची तरतूद काय, तर ती तरतूद म्हणजेच आपला पक्ष हा काँग्रेसमध्ये विलीन करणे. असो मंडळी, बघूया काय होतं. पण पवारांनी, मला तरी असं वाटतंय की पवारांनी दिलेले हे स्पष्ट संकेत आहेत की बारामतीमध्ये काय होणार आहे. बारामती सुप्रिया सुळे यांच्या हातून म्हणजेच sharadpawar यांच्या हातून निसटली आहे आणि तिथे अजितदादा, त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार याच विजयी होणार आहेत. हे पवारांच्या या एका वाक्यातून प्रतीत होते. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.